अखिल भारतीय मराठा महासंघाचे हे छत्रपती शिवराय वाचनालयामध्ये आज मला प्रथमच येण्याचा योग आला. आपण अतिशय मनोभावे स्वागत केलं, त्याबद्दल सुरुवातीला मी आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते. वाचनालयाचे अध्यक्ष जगताप साहेब, कोंडरे साहेब आणि आपण सर्व मान्यवर मराठा महासंघाचे सर्वच पदाधिकारी, माझ्या आवर्जून आलेल्या महिला भगिनी, मी खरं तर भिगवण गावातच पहिल्यांदा आले. म्हणजे मी आले होते शाळेत, पण बाहेरनं जात होते. प्रचाराला इकडे कधी येण्याचा प्रसंग आला नाही, पण आता मला वाटतं तुमची भेट मला वारंवार घ्यावी लागेल. तुम्ही सगळे आपलेच आहात. दादांचं कुठेही असलं तरी सगळ्यांवर लक्ष असतं पहिल्यापासूनच. आता मी भेटीच्या ना निमित्ताने इथे आलो होतो, तिथे काही लोकांनी प्रश्न उपस्थित केले आणि इथे व्याख्यानमाला खूप चांगल्या प्रकारे चालत असं जगताप साहेबांनी मला आवर्जून सांगितलं होतं, मला आमंत्रण दिलं होतं. मी येणारही होते, पण मुंबईला काहीतरी अचानक असल्यामुळे मग मला तेव्हा जमलं नाही. त्यामुळे ही व्याख्यानमाला मी यावर्षी हजर राहू शकले. ते गेल्या वर्षी पण मी ऐकलं होतं, गेल्या वर्षीच त्यांनी मला सांगितलं होतं की पुढच्या वर्षी आवर्जून तुम्ही या, आणि मला येण्याचा तसा माझा प्रयत्न होता, पण ते नाही जमलं. पण नक्की पुढच्या वर्षी आपण प्रयत्न करू. आणि आता दिलेलं पत्र किंवा अजून तुमच्या काही ज्या गोष्टी आहेत आता कानावर घातलेल्या, त्या नक्कीच दादा तर पंचवीस तारखेला इंदापूरला येणार आहे, तेव्हा तर मी हे पत्र देणारच आहे. पण ज्या काही तुमच्या गोष्टी असतील त्या लवकरात लवकर त्याचा दादांच्या कानावर घालून कशा होतील याचा असं आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू, असं मी या क्षणी तुम्हाला आश्वासन देते. कारण दादांपर्यंत एखादी गोष्ट गेली तर ती किती तातडीनं दादा त्याच्याकडे लक्ष देतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्या पद्धतीनं ते करतील अशी मला खात्री आहे. तुम्ही सर्वजण इतक्या कमी वेळामध्ये इथे आलात, माझं अगत्यपूर्ण तुम्ही स्वागत केलं, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून परत एकदा धन्यवाद सर्वांना देते आणि थांबते.